आज आहे ना आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्टंट तयार होणारे असे मोदक पाहणार आहोत. तर मोदक म्हटलं तर ukadiche modak सर्वांनाच आवडतात, पण झालं असं की माझ्या तोंडाकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हिच्या तोंडावर बारा वाजलेले आहेत. तर गणपतीची तयारी सुरू होती आणि गणपतीच्या साफसफाईमुळे माझ्या तोंडावर हे असे बारा वाजलेले असतात आणि मला ukadiche modak करणं काही शक्य नव्हतं, त्यामुळे हे असे मी इन्स्टंट होणारे मोदक तयार केलेले आहेत. तर हे मोदक मी त्यांच्यासाठीच बनवत आहे जे माझ्यासारखे असे वैतागलेले असतात कामं करून करून. या पद्धतीने तुम्ही जर मोदक बनवले ना तर अगदी पाचच मिनिटात तयार होतात. तर करायचं आहे काय, एका भांड्यामध्ये आपल्याला दोन कप इतकं मिल्क पावडर काढून घ्यायची आहे. तर इथे कपऐवजी तुम्ही वाटीही सेट करून घ्यायची आहे. तर मी इथे या भांड्यामध्ये अगोदर काढून घेते, म्हणजे आपल्याला सेम कपने मेजरमेंट करता येईल. आता ही मिल्क पावडर जी आहे ती आपण बाजूला काढून ठेवूया आणि सेम कपने अर्धा कप इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता, पण काय होतं ना, आपण जेव्हा साखर घालू ना तेव्हा त्याला पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी पिठी साखरचा वापर करणार आहे. साखर इथे मी अर्धा कप घेतलेली आहे, तुम्हाला हवं ना तर जास्त कमी तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. आता ही साखर देखील आपण साईडला ठेवून देऊया. आता काय करायचंय, आपल्याला लागणार आहे नॉनस्टिक पॅन. तर नॉनस्टिक पॅनमध्येच करायचं. आपण जर आपल्या स्टीलच्या कढईमध्ये वगैरे केलं ना तर चिटकून ते आपले जे मोदकचं मिश्रण आहे ना ते वाया जाऊ शकतं, त्यामुळे नॉनस्टिक पॅनला बरंचसं मिश्रण चिटकणार नाही, त्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचे. सेम कपने अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं तूप घालून घ्यायचे आणि हे दूध आता आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जसं दूध इथे गरम झालं ना तर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यामध्ये आपण जे साईडला काढून ठेवलेली मिल्क पावडर आहे ना ती घालून घ्यायची आहे. मिल्क पावडर घालते वेळी आपल्याला गॅसची फ्लेम नेहमी मीडियमच ठेवायची आहे. सगळी मी मिल्क पावडर मी या एका वेळेसच घालून घेतली आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. स्पॅच्युलाचाच वापर करायचा इथे. इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच याचा असा गोळा तयार होतो. परफेक्ट असं आपलं मिश्रण झालंय. असा गोळा तयार झाला ना म्हणजे परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे समजायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, दूध नेहमी आपल्याला गरमच वापरायचं आहे, थंड दुधाचा इथे वापर करायचा नाही. आता इथे आपलं मिश्रण तयार झाले. आता यामध्ये काय करायचं, आपण जी पिठी साखर काढून घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. इथे मी पिठी साखर का वापरली, कारण ही छान एकजीव होते झटपट. आपण जर इथे साखर वापरली ना तर साखरेला पुन्हा पाणी सुटतं आणि मग मिश्रण पुन्हा आपल्याला परतून घ्यावं लागतं आणि त्या त्यामध्ये बराच वेळ जातो. तर इथे इथे पाहू शकता छान एकजीव झालेला आहे. पिठी साखर लगेच मिक्स होते. तर आपण गरम असतानाच यामध्ये पिठी साखर घालून घेतलेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं. मिश्रण पूर्ण थंड झाल्याच्या नंतर पिठी साखर ॲड करायची नाही, नाहीतर मिश्रण जे आहे ना ते चिकट होतं. तर आता यामध्ये वेलची पावडर घालून घेतली आणि पुन्हा छान एकजीव करून घेतलेला आहे.
तुम्हाला हवं ना तर यावेळेस तुम्ही हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता आणि छान सेट करून घेऊ शकता, म्हणजे थंड करून घेऊ शकता. पण मी काय करणार आहे ना, दोन वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करणार आहे. त्यामुळे काय करणार आहे, याला मी दोन भागामध्ये डिवाइड करणार आहे. म्हणजे मी दोन प्रकारचे मोदक करते. एक एक जो आहे तो सिम्पलमध्ये करत आहे आणि दुसरा जो आहे ना तो चॉकलेटमध्ये करत आहे. चॉकलेट म्हणलं ना तर आमच्या घरात सर्वांचंच फेवरेट आहे, त्यामुळे चॉकलेटचं आवर्जून कोणतीही गोष्ट आमच्या घरात केलीच जाते. तर दुसरा भाग मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि जो आपण पॅनमध्ये ठेवलेला भाग आहे ना तो तसाच आपल्याला मीडियम गॅस करून ठेवून द्यायचा आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, इथे मी ना दोन चमचे इतकी कोको पावडर घालून घेते. तर इथे तुम्हाला जर चॉकलेटमध्ये करायचे असेल ना तरच यामध्ये कोको पावडर घालून घ्यायची, नाहीतर असं प्लेनमध्ये केलं तरी काही हरकत नाही आहे. तर मीडियम गॅस करूनच इथे मी कोको पावडर देखील यामध्ये छान अशी मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनिटात ही आपली कोको पावडर जी आहे ती छान अशी एकजीव झालेली आहे. परफेक्ट इथे हे मिश्रण देखील तयार झालेलं आहे. आता हे देखील मी साईडला काढून ठेवते, म्हणजे झटपट सगळं मिश्रण जे आहे ते आपलं थंड होऊन जाईल. तर थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पॅनमध्येच ठेवायचं नाही, नाहीतर खाली करपू शकतं. तर इथे मिश्रण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपलं जे प्लेन मोदकचं मिश्रण होतं ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. इथे पाहू शकता छान असा दाणेदार इथे आपला खवा तयार झालेला आहे. अगदी बाहेरून आणण्याची काही गरज नाहीये, थोडंसं हलक्या हाताने आपण याला मळून घेऊया, म्हणजे छान ते एकजीव होईल. जेवढं लागेल तेवढं मिश्रण मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलंय. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला वेळ नसेल ना, म्हणजे गणपतीची बरीचशी तयारी असते आणि या तयारीमध्ये जे आहे ना बाप्पासाठी prasad करायचा राहून जातो, त्यांच्यासाठी ही झटपट तयार होणारी अशी हे मोदकाची रेसिपी आहे. अगदी म्हणजे पाचच मिनिटात तयार होते. तर इथे मी जे आहे ना मोदकचं मिश्रण मळून घेतलंय आणि हाताला थोडंसं असं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे छान ते मऊसूत होतं. आणि याचे छोटे छोटे असे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर सगळे याच पद्धतीने आपण बॉल्स करून घेऊया. आता मी या पद्धतीने अगोदर बॉल्स का करून घेतले तर मी हे मोल्डमध्ये घालून घेते, म्हणजे अगदी पाचच मिनिटात सगळे मोदक आपले करून होतील. त्यामुळे इथे मी अगोदर बॉल्स करून घेतले आणि आपला जो मोदकचा मोल्ड आहे त्याला आपण तूप लावून घेऊया, म्हणजे जे मोदक आहेत ते चिटकणार नाहीत. इथे मोदकचा मोल्ड तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा कोणत्याही साईजमध्ये घेऊ शकता. माझा माझ्याजवळ जो आहे ना तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे यामध्ये जे मोदक होतात ना ते थोडेसे कमी होतात. तुमच्याजवळ जर छोट्या साईजचा म्हणजे जो प्लास्टिकचा मोल्ड असतो ना तो असेल ना तर त्या त्या मोल्डमध्ये ना बरेचसे मोदक तयार होतात, कारण की तो छोटा मोल्ड असतो आणि छोट्या मोल्डमध्ये बरेचसे मोदक तयार होतात. तर साधारण या पद्धतीने मी मोदक करून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं जे आहे ना ते असं आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने झटपट आपला इथे मोदक तयार झालेला आहे. तर इथे मी प्लेनमध्ये करते, तुम्हाला हवं ना तर इथे तुम्ही ड्रायनट्स वगैरे याला लावून घेऊ शकता, त्याने देखील खूप छान अट्रॅक्टिव्ह असे मोदक दिसतात. तर याच पद्धतीने आपण झटपट असे मोदक तयार करून घेऊया. तर अगोदर मी काय केलं, इथे प्लेनमधले जे मोदक आहेत ना ते सगळे असे करून घेतलेले आहेत. पाहू शकता खूप सुंदर झटपट आणि सिंपल जरी केले तरी छान दिसतात. आता जे आपण शिल्लक ठेवलेलं चॉकलेटचं मिश्रण होतं ते देखील बऱ्यापैकी थंड झालंय. आता ते देखील जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळताना थोडंसं तूप लावायचं हाताला. तर इथे मी जसं लागेल तसं मळून घेते आणि हे देखील आपल्याला चॉकलेटचे मोदक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या कोणत्या पद्धतीचे मोदक करायला आवडतील ना ते तुम्ही करून घेऊ शकता, पण चॉकलेट म्हटलं ना तर मुलांचं फेवरेट आहे, त्यामुळे इथे मी चॉकलेटचे देखील करून घेतेय. प्रत्येक वेळेस मोल्डमध्ये घालना तेव्हा काय करायचं, तूप लावून घ्यायचं, म्हणजे जे मोदक आहेत ना ते चिटकत चिटकून तुटणार नाहीत. तर इथे मी चॉकलेटचे देखील मोदक याच पद्धतीने करून घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आणि झटपट तयार होतात, दिसायलाही खूप सुंदर दिसतात. चॉकलेटचा मोदक आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करून घ्यायचा, असा प्लेन जरी ठेवला ना तरी खूप सुंदर दिसतो. तर आता मी चॉकलेटचे मोदक देखील सगळे याच पद्धतीने करून घेतेय. खूप सुंदर आणि झटपट तयार होणारी जर तुम्हाला मोदकाची रेसिपी करायची असेल ना तर ही एकदम झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर इथे आपले चॉकलेटचे मोदक देखील सगळे तयार करून झालेत. थोडंसं मला ना काहीतरी कमी कमी वाटत होतं, त्यामुळे माझ्याकडे सिल्वर वर्क होतं ते मी यावर लावून घेते. हे ऑप्शनल आहे पण दिसायला खूप छान दिसतात, त्यामुळे इथे मी वर्क लावून घेते. तर पाहू शकता खूप सुंदर साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारचे आवडतात ते तुम्ही करून घेऊ शकता. ज्यांना कोणाला उकडीचे मोदक करणं शक्य नाही त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी झटपट तयार होतात, म्हणजे अगदी पाचच मिनिटात तयार होणारे मोदकाची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला हाईप करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.